आज ना मला पप्पांना भेटायला दवाखान्यात जायचं होतं, कारण त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन होणार होतं. त्याआधी घरातली सगळी कामं उरकून घेतली आणि ते झाडांना पाणी घालून घेतलं. मस्त अशी हवा सुटली होती. आवरलं वगैरे आणि दुपारी निघाले पप्पांना भेटायला. जाता जाता रस्त्यात अचानक असं पाऊस यायला लागला होता, परंतु मी रिक्षात असल्यामुळे पावसातून भिजण्यापासून वाचले. कात्रजला उतरले तर पाऊस परत गेला. जाता जाता पप्पांसाठी सफरचंद आणि ऋतू, ओमकार आणि मम्मीसाठी लस्सी घेतल्या आणि पोहोचले के के मार्केटमधल्या श्रीराम डोळ्यांच्या दवाखान्यामध्ये. तर पप्पा मम्मी तर आतमध्ये होते, मी बाहेर बसून बसून पूर्ण वैतागले होते, खूप अशी झोप यायला लागली होती. त्यानंतर बऱ्याच वेळाने पप्पा मम्मी सगळे बाहेर आले. त्यानंतर ऋतूला पण चष्मा सांगितला होता त्यांनी, त्याच्यामुळे मग आम्ही तिच्यासाठी इथे चष्म्याचे डिझाईन्स वगैरे बघत होतो. त्यानंतर हा वाला चष्मा तिला आवडला, मग हीच डिझाईन करायला टाकली आणि त्यानंतर मग पप्पा मम्मी ओमकार ऋतू मला सोडवण्यासाठी वडगावपर्यंत आले. तर मग तिथेच आम्ही पेटपूजा करून घेतली पायगुडे बंधूमध्ये. ऋतूनी आणि मी डोसा आणि पावभाजी घेतली होती. आम्ही तिथे खाल्लं पिलं. त्याच्यानंतर पप्पा पण गेले आणि संध्याकाळी
तर मम्मीने माझ्यासाठी कोथिंबीरच्या वड्या आणल्या होत्या आणि जेवायला हे पण घरी नव्हते आज, ते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर जेवायला गेले होते. तर म्हटलं चला मम्मीने बनवलेल्या कोथिंबीरच्या वड्यांसोबत भाकरी करून खावी. आणि काय सांगू, कोथिंबीरच्या वड्या काय छान होत्या, खूप जास्त टेस्टी झाल्या होत्या. मम्मी खूप सुंदर वड्या झाल्या होत्या, म्हणजे खूप टेस्टी वड्या झाल्या होत्या. बरं चला, तुम्हालाही भेटते आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय, काळजी घ्या.